नमस्कार, स्वप्नील क्राईम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. उत्तर प्रदेशच्या औरैयामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आई आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारं हे प्रकरण आहे. उत्तर प्रदेशच्या औरैयामधील अकरावीची एक विद्यार्थिनी आहे. त्या अकरावीच्या विद्यार्थिनीने पोलिसात तक्रार दाखल केली आहे तिच्या स्वतःच्या आईविरोधात. या पीडितेचे म्हणणे असे आहे आणि गावातील करण नावाच्या एका युवकासोबत तिच्या आईचे अनैतिक संबंध सुरू आहेत. करण दिवसाढवळ्या त्यांच्या घरी येतो. तो जेव्हा घरी येतो तेव्हा तासनतास आई आईसोबत गप्पा मारतो. आई देखील हसून त्याच्यासोबत बोलते आणि थोडा वेळ गप्पा गोष्टी झाल्यानंतर आई त्याला तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि आतून दरवाजा लॉक करते आणि त्यानंतर किमान एक दोन तासानंतर करण बाहेर येतो आणि मग तो त्याच्या घरी जातो. यांचं हे प्रकरण बऱ्याच काळापासून सुरू होतं, परंतु एक दिवस जेव्हा हा करण आईला भेटायला आला, तो त्याच्या आईच्या खोलीमधून एक तासानंतर बाहेर आला. त्यावेळी मी देखील घरीच होते. मी माझ्या रूममध्ये अभ्यास करत होते, परंतु करण डायरेक्टली माझ्या रूममध्ये आला आणि माझ्यावरती जबरदस्ती केली. माझ्यासोबत त्याने भयंकर प्रमाणात अत्याचार केले. मी विचार करत होते की करण जर माझ्यासोबत अत्याचार करत आहे तर माझी आई कुठं आहे? परंतु आईने स्वतः येऊन दरवाजाची कडी बाहेरून लावून घेतली होती. मी कसंबसं स्वतःला सावरलं, झालेला प्रकार विसरण्याचा प्रयत्न केला. मला वाटले एकदा हे असं झालं, आता इथून पुढे पुन्हा असे होणार नाही. मी जेव्हा आईला या गोष्टीची विचारणा केली की तू नक्की हे माझ्यासोबत असं का केलं, तेव्हा आईने उलट मलाच धमकवायला सुरुवात केली. त्यानंतर पुन्हा एकदा करण आला, तो आईच्या रूममध्ये गेला. तिथं त्यांचं एक एक दोन तास काम झाले. त्यानंतर तो पुन्हा माझ्या खोलीत शिरला आणि त्यावेळी तो माझ्यावरती पुन्हा अत्याचार करायला सुरुवात केली. तो माझ्यावरती अत्याचार करतोय आणि आणि आई स्वतः त्याचा व्हिडिओ बनवत होती. आता मी पूर्णपणे तुटून गेली होती की माझीच आई माझी इज्जत अशी उछालत आहे, माझ माझ्यावरती अत्याचार स्वतः करायला सांगत आहे. मी ही गोष्ट माझ्या वडिलांना सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावरून आई आणि आईच्या या प्रियकराने मला जबरदस्त मारहाण केली आणि मला सांगितले की जर तू हे प्रकरण कोणाला सांगितले तर तुझ्यासोबत नग्न अवस्थेत काढलेला जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण गावभर आणि संपूर्ण देशभर व्हायरल करून देऊ. अशी धमकी दिल्यानंतर ही पीडित मुलगी वडिलांना देखील सांगत नव्हती आणि वारंवार तिची आई आणि ती त्या आईचा प्रियकर हे तिच्यासोबत अत्याचार करत होते. शेवटी काही काळाने हे सहन न झाल्याने पीडितेने शेवटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तिची आई आणि आईचा प्रियकर करण यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी पोक्सो कलमांतर्गत दोघांवरती गुन्हा नोंदवला आणि तेथून पुढे तपासाची चक्रे फिरवण्यात आली.
चौकशी करताना जेव्हा त्या गावामध्ये पोलीस फिरले, तेथे विचारपूस करण्यात आली, तेव्हा पोलिसांना हे समजले की की त्या मुलीच्या आईचे करण नावाच्या एका युवकासोबत अनैतिक संबंध आहेत. परंतु या मुलीची जेव्हा मेडिकल टेस्ट करण्यात आली तेव्हा मेडिकल टेस्टमध्ये हिच्यासोबत अत्याचार झाल्याचं कुठेही निष्पन्न झालं नाही. त्या आधारावर या मुलीची पुन्हा एकदा स्टेटमेंट घेण्यात आली तर तिच्या स्टेटमेंटमध्ये विसंगती जाणवत होती. मुलगी वारंवार आपली स्टेटमेंट बदलत होती. पोलिसांनी अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना समजले या मुलीच्या आईच्या अनैतिक संबंधामुळे या मुलीच्या वडिलांची तिच्यासोबत अजिबात जमत नाही. आई आणि वडिलांचे नेहमी या गोष्टीवरून वाद होत असतात आणि ही मुलगी वडिलांच्या साईडने असल्यामुळे आईला फसवण्याचं हे कदाचित कारस्थान रचलेलं असावं असा पोलिसांचा संशय आहे. पोलीस अधिक चौकशी करून यामध्ये काय सत्य आहे काय असत्य आहे हे लवकरच सापडवतील आणि यामध्ये जर कोणी दोषी असेल तर त्याच्यावरती कारवाई होईल, त्याला शिक्षा होईलच, यात काही शंका नाही. परंतु आपली जवान मुलगी काही वर्षांनंतर तिचे लग्न होईल आणि या वयामध्ये आपण दुसऱ्या युवकासोबत अनैतिक संबंध प्रस्थापित करतो हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. या मुलीने जरी तिच्या आईवर चुकीचा गुन्हा दाखल केला असेल तरीही ती आई समाजाच्या नजरेत एक मोठी गुन्हेगारच आहे. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नसून सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि आपल्याला जागरूक करणे आहेत. समाजात अशा अशा घटना घडतात, त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. सावधान रहा, सजग रहा. अशा सत्य घटना, क्राईम न्यूज, क्राईम व्हिडिओज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.